औरंगाबाद ते फुलंब्री रोडवर चौका गावाजवळ कार आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झाला असून एक जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 25 मे रोजी सायंकाळी 5च्या सुमारास असरार अहमद दिलावर शहा, वय 45, राहणार जामा मशीदजवळ लाड सावंगी हे औरंगाबादहून परीक्षा देऊन शाईन क्रमांक MH 02 GF 2591 या मोटरसायकलवर भोकरदन तालुक्यातील अनवा येथील मदरशात येत असताना चौका येथील पेट्रोल पंपासमोर कार क्रमांक MH 31 FR 3604 हा कार चालक औरंगाबादहून नागपूरकडे जात असताना समृद्धी महामार्गावर विसरून सरळ चौका पेट्रोल पंपापर्यंत आला होता. तिथे समृद्धी महामार्ग विचारला आणि एकदम कार मागे औरंगाबादकडे वळवली असताना पाठीमागून येत असलेल्या असरार अहमद यांच्या मोटारसायकलला त्याने जोरदार धडक दिली. धडक लागताच असरार अहमद हे पडले आणि डिवायडरवर त्यांचे डोके आपटले. ही धडक इतकी भीषण होती की असरार अहमद हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना महात्मा फुले क्रीडा मंडळ रुग्णवाहिकेतून फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असताना डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. असरार अहमद मौलाना हे भोकरदन तालुक्यातील अनवा येथील मदरशात शिक्षक होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली व 3 मुले अशा 5 अपत्य आहेत. ते औरंगाबादहून परीक्षा देऊन येत असताना सावंगी नायगाव येथे पाहुण्यांच्या येथे जेवण करून अनवा गावाकडे येत होते, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. या अपघातातील कार चालकाचे नाव फुलंब्री पोलीस स्टेशन ठाण्यात या अपघातातील कार चालकाचे नाव फुलंब्री पोलीस ठाण्यात फोन करून विचारले असता असे सांगण्यात आले की ज्या साहेबांकडे तपास आहे ते कार चालकाचे नाव लायसन्स सोबत घेऊन गेले आहेत, त्यामुळे ड्रायव्हरचे नाव सांगता येणार नाही, तुम्ही तपास अधिकाऱ्यांना विचारा. तेव्हा तपास करत असलेल्या साहेबांना फोन करून विचारले असता त्यांनी असे सांगितले की तो नागपूरचा आहे आणि मेडिकल ऑफिसर आहे. सध्या त्याचे नाव मला सांगता येणार नाही, कारण माझी फाईल ही पोलीस ठाण्यात राहिली आहे, असे उत्तर त्यांच्याकडून देण्यात आले. यामुळे अपघात करणाऱ्याने निबंध लिहून स्वतःची सुटका करू नये अशी चर्चा नागरिकात सध्या होत आहे. मात्र अपघातस्थळी असलेल्या लोकांनी या कार चालकाचे फोटो काढले आहेत आणि ते फोटो स्पष्ट दिसत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी मझहर खान पठाण, भोकरदन. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.